नमस्कार. आता रमाचं इरावती काहीच वाकडं करू शकत नसते, त्यामुळे आता इरावती एक घाणेरडा डाव खेळते. ती आरोहीला वाईट वळणावर लावते आणि असं दाखवते की रमानेच आरोहीला खूप त्रास दिलेला आहे. त्यामुळे आरोही सरळ सरळ म्हणते की अशी घाणेरडी मम्मा मला नको. शेवटी रमा एक नाटक करून आरोहीला तिची चूक, जी चूक आहे ती दाखवते. त्यामुळे आरोही उठून उभी राहते आणि म्हणते, होय मम्मा, माझं चुकलं, मी तुला खोट्यात काढलं, अगं मी चुकीचं वागले. आरोहीने आपली चूक कबूल केलेली असते. त्यामुळे आरोहीकडे अक्षय आता बघतच राहिलेला असतो. आता अक्षयच्या एक गोष्ट लक्षात येते, रमाने आरोहीला वाईट मार्गाला जाण्यापासून वाचवलेलं आहे. आरोहीला तिची चूक काय आहे ते रमाने सांगितलेलं आहे. रमाच आरोहीवर चांगले संस्कार करू शकते हे आता अक्षयला आणि त्याच्या आजीला सुद्धा समजलेलं असतं. आजी मनातल्या मनात म्हणते, हो, मी या इरावतीच्या नादाला लागून केवढी मोठी चूक केली. एवढ्या छान मुलीला मी माझ्या नातीच्या आणि माझ्या लेकाच्या आयुष्यातून काढून टाकली. एवढी माझ्याकडून घोडचूक झालेली आहे आणि ती मला आता सुधारली पाहिजे, अशी आता अक्षयची आजी विचार करत असते. तर दुसऱ्या दिवशी रमा ही बेडरूममध्ये झोपलेली असते. त्यावेळेला तिथे अक्षय येतो. अक्षय रमाला हाक मारू लागतो. रमा उठते आणि अक्षय तिच्यासमोर चहा ठेवतो आणि म्हणतो, ही घे चहा, चहा पी. त्यावर आता रमा म्हणते, कशाला कशाला आणली तुम्ही चहा? अहो माझी मी घेतली असती. त्यावेळी अक्षय म्हणतो, आता आणले ना, ती घे पी आणि आजच्या आज इथना निघून जा. त्यावेळी रमा म्हणते, काय निघून जाऊ? त्यावेळी अक्षय म्हणतो, होय. त्यावेळी रमा म्हणते, मी का निघून जायचं? त्याचं कारण सांगा, त्याचं कारण सांगा, ते पटलं तर मी इथना निघून जाईन. जोपर्यंत मला मी इथून का निघून जायचं त्याचं कारण मिळत नाही तोपर्यंत मी काही जाणार नाही. रमाने असा पवित्रा घेताच अक्षय आता सांगू लागतो, अगं पार्थ आणि तारा दोघंही माझ्यावर खूप चिडले होते. ते म्हणतात बायको आली आणि तू बदललास, मला माझ्या कोणत्याही नातेवाईकांपासून दूर जायचं नाही आहे, त्यामुळे तू तुझी गेलेली बरी. असं बोलून तो आता रमाला तिथून जायला सांगत असतो. त्यावेळेला अक्षयची आजी बाहेरून ऐकते. ऐकते तर काय, अक्षय हा रमाला घराबाहेर जाण्यासाठी सांगत असतो. आजी आतमध्ये येते आणि अक्षयचं थोबाड फोडते आणि म्हणते, अक्षय अरे काय बोलतोस तू? काय केलंय रमाने असं? अरे एक गोष्ट लक्षात घे, तुझ्या मुलीला वाईट मार्गाला लावणाऱ्या लोकांना चांगलाच धडा या रमाने शिकवला आणि तुझ्या मुलीला वाईट मार्गाला जाण्यापासून वाचवलं. तिला नेहमी चांगल्याच मार्गावर जाण्याचा सल्ला दिला आणि तिच्यावर चांगले संस्कार केले आणि एवढं सगळं चांगलं करून तू त्या रमाच्या विरोधात जातोस, अरे तिला घराबाहेर काढतोस, तुला अक्कल नाही का रे अक्षय?
तू हे वागलास ते मला बिलकुल आवडलेलं नाही आणि असं वागणं तुझ्याकडून मला अपेक्षितसुद्धा नव्हतं. आता आजीचं बोलणं ऐकून अक्षयला धक्का बसलेला असतो, कारण अक्षयलासुद्धा कळून चुकलेलं असतं की रमा जे वागली ते अगदी योग्य होतं. रमा काहीही चुकीचं वागली नाही. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.